ए मम्मा आज गादर चालवा जा, खाल भाजी गाजर चालवा करशील का हो ठीक आहे जा खालच्या समोरच्या भाजीवाल्याकडून गाजर घेऊन ये ठीक आहे जातो आणि गाजर चांगली आहे ना सुकलेली असेल ना मी परत पाठवणार आधीच सांगते हो गा बाबा हो राणी साहेबा ठीक आहे जा घेऊन ये एक किलो आण त्याला विचार पहिली कशी किलो आणि त्यानंतर एक किलो आण समजलं फक्त एक किलो मग दहा किलो गाव जेव्हा चालायचं का एक किलो तर एक किलो बट मला जास्त पाहिजे सगळं आलास बरं झालं गाजरचा हलवा पाहिजे ना ये अरे मी ते मावा आणि दूध सांगायला विसरले जाना प्लीज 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 जाना जाना जा प्लीज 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 जा तेवढी गाजर किसून दे ना प्लीज प्लीज तुलाच हलवा खायचा आहे ना? ना हलवा कोणला खायचा आहे हलवा खायचा आहे ना तेवढी गाजरं किसून दे प्लीज नाही ना दे, दे गाजर किसून दे हलवा तुला खायचा आहे ना कशाला पाई किस मला आता दे हे सगळं काम केलं आता मी खाली जाऊन गाजरी आणली किसली सगळं काम केलं आता बंद झालं मी पण कंटाळलो <laughs> गाजरी अरे गाजर असतात रे मी तेच बोलतो बट पॉइंट वरे तू मी सोडलाच नाही फालतू मी खूप कामं केली आता नाही सोडलं हलवा कोणला खायचा तुला सोलायलाच लागतील हे गे वेदांगी नशीब चांगलं बर झालं ओ वेदांग बोला कसं झालं रे शुगर कमी आहे का हां नाही बट फ्लेवर येत नाही कमी टाकली वेलचीचा फ्लेवर येत नाही साखर कमी पडली ठेवा ठेवा नाव ठेवा आई आयचं खायचं तर खायचं आणि मग ती नाव ठेवायची शुगर कमी फ्लेवर कमी नेक्स्ट टाइम ने ना स्वतःच स्वतः करायचं मी करू नये सवाल ना एची सोल्ली तू मेलची तर मी कुठली पण ना तू जर गाजर आणून दिलं तर मी तिकडं बनवलं ना हलवा ओ माते चुटकी मारता कर तेव्हा तुला चांगलं खायला मिळेल સાકર કમી મને ગીતો ગી